ह्यांच्या आका धनंजय मुंडे आहे, मी स्पष्ट सांगते, स्पष्ट. आणि मी एकच बोलते, आज वाल्मिक कराड जेलमध्ये गेला तरी पण गुंड गँग संपत नाही. कशाला? जे मुलगा तुम्ही बघताय ना, असे 18-18 सालचे जे आजचे मुलगे आहे, मला परलीच्या लोकांनी सांगितलेलं आहे, हे मी स्वतःच्या तोंडातून सांगत नाही. स्वतः मी बीडमध्ये राहते आणि निवडणुकीच्या वेळे परलीच्या लोकांनी मला सांगितलं होतं, आले होते माझ्या घरी, ताई तुम्ही तिकडे उभे टाका, क्योंकि आज तिकडे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड गुंड गँग युवक मुलांना आपले समाजाचे, वंजारी समाज असो, मराठा समाज असो, जय भीम समाज असो, सगळे मुलांना जे 18 वर्षाचे आत आहे त्यांना असं वाटते की आपण खाए पिये, होटल में जेवण करे, शराब पिये, तो त्यांना शराब पुरवण्याच्या 10-10 हजार रुपये दर दिवस देण्याच्या हे लोक काम करताय आणि असे लोकांना गांजा पुरवताय, नशेची गोष्टी पुरवताय. आणि असे जे युवक आहे त्यांना सगळी गोष्टी जरी भेटली आणि माहित आहे की जरी आपण कोणाला जरी मारहाण केली, भीती आपण दाखवली, तरी पण आपला जे मोठा आका आहे धनंजय मुंडे ते तो आपल्याला बाहेर काढणारच आहे.
नाही, पण त्या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की आता मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पुन्हा एकदा पेटताना दिसतोय का? आणि आज स्वतः अजित पवार त्या ठिकाणी जात आहेत आणि गुन्हेगारीची पाहणी करणार, त्यामुळे काय मागणी नेमकी तुम्ही करणार आहात?
मी एक बोलते, ये मराठा आणि ओबीसी ये जातपातीचा वाद नाहीच आहे. हे सगळे जातीचे लोकांना अगोदर मी सांगितलेलं आहे की सगळे जातीचे युवक मुलांना गुंड प्रवृत्ती में प्रवृत्त करण्याचा काम हे जे धनंजय मुंडे अँड गुंड गँग करत आहे. आज ह्यांचा मंत्रीपद गेला पर माज गेला नाही. पंकजाताई पण आहे ना मंत्री, तर ते माज तो कायम राहणार आहे. तो मी एकच बोलते आणि जनतातून माझी पण हे विनंती आहे की येणारी जो निवडणूक आहे, स्थानिक चुनाव, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः लढा. हे लोकांच्या लोकांना जिंकून देऊ नका, एक व्यक्तीला जिंकून देऊ नका.
आज बीड न्यायालयामध्ये सुनावणी पण आहे वाल्मिक कराड आणि त्यासोबतच इतर आरोपींची आणि तुरुंगातून इतर तुरुंगामध्ये हलवण्यासंदर्भातली सुनावणी आहे, काय म्हणाल?
100% वाल्मिक कराडला हलवला पाहिजे तिकडून. आज तुम्ही बघू शकता, जे PSI Kasle आहे त्यांची काय चुकी नाही होती, त्यांना जेलमध्ये टाकला आणि त्यांना कुठे टाकला? औरंगाबादमध्ये. अरे तुमच्या घरच्या जेल पण तुमच्या घरचा झाला, हा बीड जेल पण तुमच्या घरचं तुम्ही करून ठेवलेलं आहे. तिकडे फक्त वाल्मिक कराड राहणार, बाकी जे लोक आहे तिथे जे अगोदर बघितलेलं आहे की जे अगोदरचे लोक होते त्यांना औरंगाबादमध्ये पाठवला, नाशिकमध्ये पाठवला, पण वाल्मिक कराड तिथेच आहे. तर त्यांना हलवला पाहिजे, त्यांच्या घरचा जेल नाहीये. आणि मी तो एकच बोलते, आज मी ईश्वरला प्रार्थना करते की असे गुंड प्रवृत्तीला प्रवृत्त करणारे आणि आपले समाजमध्ये, आपले महाराष्ट्रामध्ये अशी गुंड गँग तयार करणारे लोकांना आज फाशीची सजा भेटली पाहिजे.